कुडाळ ते बाव या रस्त्याच्या डांबरीकरणाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कुडाळ हे उदासीन असल्याचं दिसून येत आहे. 24 डिसेंबर 2024 रोजी बाव बांबोळी कविलकटा येथील नागरिकांनी कुडाळ ते बाव या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत लक्ष वेधलं होतं. त्यानुसार 1 जानेवारी 2025 पासून रस्त्याचं काम सुरू होईल असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आलं. त्यानुसार 1 आणि 2 जानेवारी रोजी रस्त्याचं काम सुरू देखील झालं. पण 3 जानेवारीपासून या रस्त्याचं काम ठेकेदाराकडून पुन्हा एकदा बंद करण्यात आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या हलगर्जीपणामुळे आज सकाळी कुडाळ कविलकट्टा बांबोळी बाव येथील ठाकरे शिवसेना आणि नागरिकांनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच तीव्र आंदोलन छेडलं. अखेर या रस्त्याचं काम 13 जानेवारीपासून पुन्हा सुरू होईल असं सार्वजनिक बांधकाम विभागानं स्पष्ट केलं.
मी प्रशांत अशोक पाटोळे, कनिष्ठ अभियंता, कुडाळ उपविभाग, सार्वजनिक बांधकामतर्फे, विषय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाव बांबोळी रस्ता, सदर काम 13/1/2025 पासून ठेकेदाराकडून सुरू करण्यात येईल असे आश्वासन देतो व रस्ता वाहतुकीस योग्य करून ग्रामस्थांची अडचण दूर करण्यात येईल असे आश्वासन देतो. तसेच 13 तारखेनंतर 13 तारखेपर्यंत काम सुरू न केल्यास 14 तारखेला आम्ही दंडात्मक कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे होतात तर त्याबद्दल आम्ही वरिष्ठ कार्यालयास कळवण्यात येईल अशी माहिती देतो. धन्यवाद.
यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं. जर 13 जानेवारीपासून रस्त्याच्या कामाला सुरुवात न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलन केलं जाईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय. तसेच जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील असं यावेळी ग्रामस्थांनी सांगितलं.
आज या ठिकाणी आम्ही कुडाळ कविलकाटे बांबुळी बाव मधील ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित झालो, कारण आज हे आमचं हे तिसरं आंदोलन आहे. दोन आंदोलनाला आम्हाला फक्त लेटर देऊनच आमच्या आश्वासन आमचे हे केलेले आहे त्यांनी. तर दोन आज या रस्त्याला काम मंजूर होऊन 3.5 वर्ष होऊन गेलेली आहेत. मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये या कामासाठी वर्क ऑर्डर मिळालेली आहे. हे काम मे महिन्याच्या अगोदरच 3 महिन्यात पूर्ण होणार होतं, पण या ठेकेदारावर कोणाचा दबाव आहे हे अद्याप कळलेले नाही. आज आम्ही आता फेब्रुवारीमध्ये या कामाची वर्क ऑर्डर पूर्ण होणारी आहे, पण अद्याप या ठेकेदाराने काम पूर्ण केलेलं नाही, म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित राहिलेलो आहे. आज या 4-5 वर्षात बरीचशी या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे बरेचसे ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यामध्ये 3 माणूस मयतही झालेले आहेत. तसेच अनेकांचे हातपाय मोडून बरेचसे कुटुंबाचे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती घरामध्ये आहेत, त्या कुटुंबाची जबाबदारी घेणार कोण? ह्या प्रशासनाचे डोळे कधी उघडणार? आज जी अवस्था आहे ही या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे की त्यांनी या कामाकडे लक्ष देऊन हे काम पूर्ण करू, यशस्वीपणे पूर्ण करून देणे त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांनी आता आज आम्हाला अर्ज लेटर दिलेले आहे की 13/1/2025 रोजी या कामाची दखल घेऊन काम सुरू करण्यात येईल आणि न केल्यास 14/1/2025 रोजी या कामाची सुरुवात न झाल्यास त्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे प्रशासनाने आश्वासन दिलेले आहे. आणि जर 13 तारीखला या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुन्हा या ठिकाणी येऊन आम्ही सर्व ग्रामस्थ येऊन आंदोलन करू आणि हे आंदोलन जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे घेणार नाही.